प्राथमिक शाळा हिमायतनगर. माझ्या प्रयोगाचे नाव जागतिक तापमान वाढीवरील एक नवीन दृष्टिकोन. रासायनिक तत्व. कार्बन डायऑक्साईड वायू हा पाण्याच्या वाफेत विरघळतो. रासायनिक अभिक्रिया: कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी बरोबर कार्बनिक आम्ल. हे बघायचं. मी सुरुवातीला जेव्हा मी तापमान बघितली तर ते 24 आहे. आता आजचा युग हा विज्ञान तंत्रज्ञानाचा आणि औद्योगिकरणाचा युग आहे आणि या औद्योगिकरणाबरोबरच पृथ्वीवर प्रदूषण देखील वाढत आहे. पृथ्वीवरची सर्वात मोठी समस्या म्हणजेच प्रदूषण. वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणाचा संतुलन ढासळलेलं आहे आणि त्यातूनच आपत्ती आली आहे.
काहीच बा.
ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमानवाढ. पृथ्वीचे तापमान सातत्याने वाढत गेल्याने आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगसारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. जागतिक तापमानवाढीचे कारणे. ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमानवाढीची अनेक कारणे असू शकतात, पण मुख्य कारण म्हणजे ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजेच हरितगृह परिणाम. हा परिणाम carbon dioxide, chlorofluorocarbon, nitrous oxide या वायूमुळे होते. त्यातील कार्बन डायऑक्साईड वायूचे प्रमाण जास्त असल्याने तो घातक ठरला जातो. जागतिक तापमानवाढीवरील परिणाम. मी एक बरणीचा वापर केला आहे. त्या बरणीच्या झाकणाला दोन छिद्रे पडली आहे आणि पहिल्या छिद्रात मी तापमापी बसवली आहे आणि या दुसऱ्या छिद्रात मी एक नळी लावली आहे. नळीच्या बाहेरच्या टोकाला एक पाईप लावला आहे आणि या पाईपच्या टोकाला एक फनेल म्हणजे नळसाळे जोडलेले आहे आणि मी वाफ करायची मशीन घेतली आहे. त्याच मदतीने मी हा प्रयोगात वाफ सोडणार आहे. आता सुरुवातीला जेव्हा मी तापमापी बघितली तर ते किती 24 होती.
24 24 मोजलं होतं ना?
तर आता पहा,
ते लागलं इकडचं.
हे 23 झाली, 24 होती, 23 झाली. प्रयोगावरून असे निष्कर्षास आले की जर आपण पाण्याची वाफ बरणी सोडली म्हणजेच या कार्बन डायऑक्साईड वायूवर अभिक्रिया झाली तर अशा प्रकारे हा कार्बन डायऑक्साईड वायू पाण्याच्याच वाफेत विरघळतो. हा प्रयोग जर मोठ्या पातळीवर सादर केला आपण तर नक्कीच कार्बन डायऑक्साईड वायू हा त्याचे प्रमाण कमी होईल. धन्यवाद.